वाशिम जिल्ह्यातील कारंजा विधानसभेचे भाजपचे आमदार राजेंद्र पाटणी यांचं दुःखद निधन झालं आहे. शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी राजेंद्र पाटणी यांना श्रद्धांजली वाहिली आहे. राजेंद्र पाटणी शांत स्वभावाचे होते, तर ते सभागृहात कमी बोलायचे, मात्र जेव्हा विषय मांडायचे ते अभ्यासपूर्ण मांडायचे, असा सहभाग खडसे यांनी पाटणी यांची स्तुती केली आहे.
नाही, कार्यकाळ कमी नव्हता. राजेंद्र पाटणींचा कार्यकाळ जरी कमी असला तरी त्यांनी कामं चांगले केलेत आणि त्या दृष्टिकोनातनं विधान परिषदेमध्ये असतील, खालच्या सभागृहामध्ये काम करत असताना त्यांनी akola शहराच्या विकासासाठी खास करून प्राधान्यानं रस्त्यांच्या विकासासाठी आग्रह धरला. त्यांनी काम करत असताना अनेक प्रश्न maharashtra च्या विधानसभेने मांडले, ते भांडलेत, तसे ते अभ्यासू होते. बोलणं कमी होतं सभागृहामध्ये, परंतु विषय जे मांडत होते ते आग्रहपूर्वक नीटपणे मांडत होते आणि माझ्याबरोबर एक चांगले संबंध त्यांचे होते. मी त्यांच्या एक वेळ मंत्री असताना त्यांच्या घरी पण जेवण करायला जाऊन आलेलो होतो आणि akola शहराचे एक विशेष नातं माझं असल्यामुळे त्यांच्याबरोबर माझं एक वेगळं आगळं नातं होतं. ते गेल्यामुळे मला दुःख वाटलं. अतीव मला त्या संदर्भामध्ये दुःख आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. चला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.